नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत चपातीच्या वड्या. ज्या आपल्या चपात्या उरलेल्या असतात ना, त्या चपातींच्या आपण वड्या बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहेत ते घेऊन घेऊ. मी बेसन पीठ घेतलं आहे, जिरे, हळद, लाल मिरची पावडर, ओवा घेतला आहे, तीळ, पालक, चवीप्रमाणे मीठ, खाण्याचा सोडा. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, या पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचे. आता चपातीला लावून घेऊ. चपातीचे दोन भाग करून घेऊ आपण. सर्व चपातीला आपल्याला पीठ मस्त लावून घ्यायचं आहे.
आता आपल्याला ताटलीला तेल लावून घ्यायचं आहे. ताटलीत ठेवून घ्यायचं आहे वाफवण्यासाठी. हे बघा, आता मी वाफायला ठेवते. इकडे कढई ठेवलेली आहे, पाणी गरम झालं आहे व्यवस्थित आपलं. आता 5-10 मिनटं वाफ काढून घ्यायची आपल्याला व्यवस्थित. ही बघा आपली चपातीची वडी व्यवस्थित शिजली आहे. आता गॅस बंद करून काढून घेऊ आपण बाहेर. ही बघा मस्त झाली आहे. आता आपण जसं आळूची वडी बनवतो ना त्या पद्धतीने मी कट करून घेणार आहे. ही बघा मी कट करून घेतली, बघू शकता किती छान झालेली. हे बघा, इकडे कढई ठेवली मी, तेल टाकून घेते. आता तेल थोडंसं गरम होऊ देऊ. तेल गरम झालं आहे आपलं. आपण आता सर्व वड्या तळून घेणार आहे. मस्त खरपूस अशा भाजून घ्या, तळून घ्यायच्या आहेत वड्या व्यवस्थित आपल्याला कुरकुरीत. बघू शकतात किती छान तळल्या गेल्यात आपल्या वड्या. कोणीच म्हणणार नाही की आपण चपातीच्या बनवलेल्या आहेत. आता सर्व काढून घेते मी. ही बघा तयार आहे आपली पालक आणि चपातीची वडी. बघू शकता किती छान झालेली आहे आणि एकदम कुरकुरीत पण झाली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.